वंदनीय ज्ञानेश्वर माऊलीच्या पदस्पर्शाने पावन झालेली पवित्र भूमी म्हणजे नेवासा. याच भूमीत माऊलींनी मराठी भाषिकांना गुह्य असा ज्ञानाचा सागर खुला करून दिला. तमाम जगताला ललामभूत ठरणारा ज्ञानेश्वरी हा ग्रंथ याच भूमीत बाराव्या शतकात निर्माण झाला. जेथे पूर्वी करवीरश्वराचे मंदिर होते त्याच मंदिरातील पवित्र खांबाला टेकून ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, हरिपाठ इत्यादी मौलिक ग्रंथांची निर्मिती केली. काळाच्या ओघात मंदिर नष्ट झाले, परंतु जगाला दिव्य संदेश देणारा पवित्र खांब मात्र आजही अबाधित राहिला. खांबाभोवती मंदिर असणारे हे जगातील एकमेव ठिकाण. याच पवित्र नेवासा नगरीतील पालिकेसाठी येत्या दोन डिसेंबरला मतदान होणार आहे. शिवसेना भाजप विरोधात क्रांतिकारी शेतकरी पक्षात मुख्य लढत होत आहे. नगराध्यक्ष व नगरसेवक कसे निवडून देणार आहात याबाबत Ahilyanagar live twenty four टीमने नेवाशातील जनतेशी संवाद साधला. त्यांच्या संवादातून जनतेचा रोष, विकासाचा अनुशेष स्पष्ट अधोरेखित झाला. गेल्या विधानसभेला नेवाशाच्या जनतेने बदल करत हिंदुत्ववादी आमदार विठ्ठल लंघे यांना विजयी केले. आता पालिकेतही भाजप शिवसेनेचे उमेदवारच विजयी होतील अशा शक्यता वाढल्या आहेत. या शक्यता का वाढल्यात याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नेवासा पालिका निवडणुकीसाठी माजी मंत्री शंकरराव गडाख यांनी ज्यांनी गेल्या वेळी मंत्रीपद दिले होते त्या शिवसेना ठाकरे गटाला ठेंगा दाखवला. आपल्या पूर्वीच्या क्रांतिकारी शेतकरी पक्षाकडून त्यांनी आपले उमेदवार उभे केले. ठाकरेंचे निष्ठावान शिवसैनिक असल्याचा त्यांचा तोरा या निवडणुकीत मात्र पार उतरलेला दिसला. राज्यात ठाकरे सेनेची झालेली वाताहात पाहता गडाखांनी आता स्थानिक निवडणुकीत ठाकरेंचे नावही नको म्हणून हा निर्णय घेतल्याचा आरोप विरोधकांनी केला. दुसऱ्या बाजूने शिवसेना व भाजपने हातात हात घेत एकत्रित निवडणूक लढविण्याचा निर्णय जाहीर केला. पालकमंत्री राधाकृष्ण विखे व माजी खासदार सुजय विखे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप सेनेची युती झाली. आमदार विठ्ठल लंघे यांनी नगराध्यक्ष पदासाठी सामाजिक चळवळीतील नेतृत्व असणाऱ्या डॉक्टर किरणसिंह घुले यांचे नाव फायनल केले. विरोधात गडाखांनी गेल्या पंचवीस वर्षांपासून ग्रामपंचायत सदस्य ते उपनगराध्यक्ष असणाऱ्या नंदकुमार पाटलांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली. खरं तर नंदकुमार पाटील हे गेल्या पंचवीस वर्षापासून या ना त्या कारणाने नेवाशाचा गाडा चालवितात, परंतु नेवासा आहे तेथेच राहिले. त्यामुळे साहजिकच नंदू पाटलांविषयी जनतेच्या मनात नाकारतेपणाची भावना निर्माण झाली होती. त्यामुळे गडाखांचा पहिला डाव येथे फसला. त्याउलट डॉक्टर किरणसिंह घुले पाटील हे नाव नेवासकरांनाही नवीन नाही. कोणतेही पद नसताना केवळ स्वतः सुरू केलेल्या समर्पण फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी गेल्या कित्येक वर्षांपासून नेवासकरांची निस्वार्थ सेवा सुरू ठेवली आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत घुलेंचे पारडे साहजिकच जड झाले. गडाखांचा वर्षानुवर्षाचा नाकारता उमेदवार विरुद्ध महायुतीचा समर्पण भावनेचा कार्यकर्ता अशी लढत सुरुवातीपासून रंगली. गडाख कुटुंब हे गेल्या तीन पिढ्यांपासून नेवाशाच्या राजकारणात सक्रिय आहे. या घराण्याने अनेकदा पदे उपभोगली, मंत्रिपदापर्यंत मजल मारली, परंतु नेवासकरांच्या नशिबी फक्त अवहेलना, जिरवाजिरवी, दहशत आणि बकालपणा आला. गडाखांना स्वतःच्या सोनई गावात पिण्याचे पाणी देता आले नाही तर नेवासा खूप लांबची गोष्ट होती.
रस्ते, वीज आणि पाणी या मूलभूत गोष्टी गडाखांनी फक्त भाषणापुरता ठेवल्या. काही विशिष्ट घरातील लोकांना बरोबर घेऊन दहशतीचं राजकारण केलं गेलं. त्यामुळे वंदनीय ज्ञानेश्वरांचं जन्मस्थान असूनही नेवासे मागासलेलेच राहिले. त्या उलट गेल्या वर्षभरात आमदार विठ्ठल लंघे यांनी आपल्या पदाची जबाबदारी ओळखून काम सुरू केलं. शपथविधी झाल्यानंतर पहिल्याच महिन्यात आमदार लंघे यांनी नेवाशाच्या पिण्याच्या पाण्यासाठी चव्वेचाळीस कोटींची योजना मंजूर करून आणली. तिचं कामही सुरू झालं. येत्या वर्षभरात नेवासकरांना शुद्ध पिण्याचे पाणी मिळेल. आमदार लंघे एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी शहरातील सर्वात जास्त चर्चेत असलेल्या व्यापारी गाळ्यांच्या प्रश्नालाही हात घातला. वारंवार निर्माण होणारा अतिक्रमणाचा प्रश्न, उठणारी दुकाने, अपुऱ्या सुविधांमुळे दुकानांमध्ये होणाऱ्या जळतीच्या घटना यावर कायमचा तोडगा काढण्यासाठी आमदार लंघे यांनी मंत्रालयाच्या पायऱ्या झिजवल्या. आता नेवाशातील व्यापारी संकुलालाही सुमारे सात कोटींचा निधी त्यांनी मंजूर करून आणलाय. अतिक्रमणात विस्थापित झालेले छोटे मोठे व्यापारी व इतरांसाठी नेवाशात लवकर भव्य दिव्य व्यापारी संकुल होणार आहे. एवढंच नाही तर नेवाशातील अंतर्गत रस्ते व बाह्य रस्त्यांसाठीही आमदार लंघे यांनी पहिल्या तीन महिन्यात निधी मंजूर करून आणला. येथील काही कामे सुरू आहेत तर काही कामे येत्या सहा महिन्यात मार्गी लागणार आहेत. आमदार लंघे यांची हीच विकास कामे नेवासा शहरात फिरताना जाणवली. नेवासकरांनीही याबाबत माहिती दिली. याशिवाय बंद गटार योजना, पथदिवे, मंदिर परिसराचा विकास, प्रवरा नदीची सफाई यासाठीही महायुती सरकारकडून मोठा निधी मिळणार आहे. आमदार लंघे हे स्वतः महायुतीत असल्याने त्यांना या कामात आतापर्यंत कोणतीही अडचण आलेली नाही. परंतु जर पालिका महायुतीच्या हातून गेली तर मग मात्र पालिकेला निधी मिळवण्यात अडचण येणार आहे. आमदार व पालिका मिळवून नेवाशाचा विकास साधायचा असेल तर पालिकेतही महायुतीचीच सत्ता असायला हवी. जर पालिका गडाखांच्या ताब्यात गेली तर निधी मिळत नाही, आपली अडवणूक होते, कामेच होत नाही, वरच्या नेत्यांकडून अन्याय होतो, हे कारणे पुढची पाच वर्षे नेवासकरांना ऐकावी लागणार आहेत. ती ऐकायची नसतील व सध्या सुरू असलेल्या विकासाचा वेग असाच कायम ठेवायचा असेल तर पालिका महायुतीच्या ताब्यात द्यावी लागणार आहे, असा सूर सध्या नेवाशातनं येत आहे. मित्रांनो, नेवाशाचा विकास महायुतीच करू शकते असे तुम्हाला वाटते का? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.